आपले फक्त 100 Rules वापरून तुम्ही भारतातली कुठली एक्झाम देऊ शकता. आज आपलं 12वं लेक्चर आहे. या अगोदर टोटल आपण 11 लेक्चर पूर्ण केलेले आहेत. जर ते 11 लेक्चर तुम्ही बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक प्रोव्हाइड करतो, जाऊन अगोदर पूर्ण 11 lecture step by step free of cost बघून घ्या. आजचं जे लेक्चर आहे that is lecture number 12 आणि हे जे 100 Rules आहेत हे करून तुम्ही इंग्लिश ग्रामरमध्ये मास्टर होणार. जरी तुम्ही इंग्लिशमध्ये शून्य असाल, स्टेप बाय स्टेप लेक्चर बघा, कारण एक्झॅक्ट ग्रामरचे क्वेश्चन्स आपल्या 100 Rules येतात, पुस्तकातून येत नाहीत. Because जेवढेही क्वेश्चन्स 1984 पासून तर 2023, 24, 25 पर्यंत हे आपण याच्यानुसार 100 Rules बनवलेले आहेत. त्याच्यामुळे या पॉईंट ऑफ व्ह्यूचेच क्वेश्चन्स तुम्हाला तुमच्या एक्झाममध्ये पाहायला मिळतील. चला बघा, आजचा रूल नंबर 12 आहे आणि 12वा नंबर रूल आहे इनडायरेक्ट टाइम कंडिशन. जर तुम्ही रूल नंबर 11 बघितला असेल तर तिथं आपण शिकलो डायरेक्ट टाइम कंडिशन. आता इथे शिकणार आहे तुम्ही इनडायरेक्ट टाइम कंडिशन. आता याच्यामध्ये पण भरपूर क्वेश्चन्स आहेत. As you can see, we have lot of questions, around 30 questions we have. जवळपास 30 पर्यंत क्वेश्चन आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि सर्वच्या सर्व क्वेश्चन्स 2023 पर्यंतचे आहेत. आता याच्यामध्ये 2024 आणि 2025 हे सुद्धा क्वेश्चन्स आपण ऍड ऑन करत आहे, जेणेकरून या टॉपिकचे तुम्हाला डबल न क्वेश्चन्स मिळणार आहेत प्रॅक्टिस करण्यासाठी. चला बघूया की काय आहे रूल इनडायरेक्ट टाइम कंडिशन, समजून घेऊ. नंतर याच्यावर आलेले जे काही क्वेश्चन्स आहेत ते सुद्धा कसे सॉल्व्ह करायचे हे बघू. इनडायरेक्ट टाइम कंडिशन काय असते? Indirect time condition, indirect time condition, पहिली गोष्ट टाइम समजून घ्या. टाइम म्हणजे जेव्हा आपण केव्हाने प्रश्न विचारतो, केव्हा किंवा किती वेळ. जेव्हा तुम्ही प्रश्न विचारणार केव्हा किंवा किती वेळ, तुम्हाला टाइम मिळत असतो. आता हा जो टाइम आहे बघा, केव्हा काल, किती वाजता म्हणजे केव्हाच, ओके, किती वेळ 2 महिन्यासाठी, केव्हा लास्ट मंथ, किती वेळासाठी म्हणजे किती वेळ किंवा केव्हा, असे प्रश्न विचारा, तुम्हाला टाइम मिळतो. तर हे सर्व टाइम आहेत आणि टाइमाच्या अगोदर जर तुम्ही सिन्स, फॉर किंवा बाय असं काहीतरी प्रेपोजिशन यूज केले, मग त्याचा तयार होतो इनडायरेक्ट टाइम. झालं क्लिअर? म्हणजे I hope clear झालं असेल की आपण या टायमाच्या अगोदर जर काय यूज केला असेल, सिन्स, फॉर, बाय असा प्रेपोजिशन यूज केला असेल तर तो इनडायरेक्ट टाइम होत असतो. प्रश्न येतो की सर हा सिन्स केव्हा वापरायचा, सिन्स केव्हा वापरायचा आणि हा फॉर केव्हा वापरायचा, याच्या काय कंडिशन्स आहेत, आणि बाय केव्हा वापरायचा त्याची काय कंडिशन आहे ते पण सांगतो. सिन्स जेव्हा वापरतो आपण, जेव्हा एखादी ऍक्शन सुरू झाली पण संपलीच नाही, मग त्याला पॉइंट ऑफ टाइम म्हणतो आपण. आणि एखादी ऍक्शन सुरू पण झाली संपली पण, त्याला आपण पिरियड ऑफ टाइम म्हणतो. मग जर संपूर्ण पिरियड दिलेला असला तर फॉर लावायचा आणि फक्त सुरुवात दिलेली असली तर सिन्स लावायचा. एक्झाम्पल बघा, मी इथं सिन्स का बरं घेतला वरच्या वाक्यामध्ये एकदा समजून घेऊया. कारण काल बघा, कालपासून पण केव्हापर्यंत दिलं नाही म्हणून सिन्स घेतला. 6 वाजतापासून पण किती वाजेपर्यंत दिलं नाही, सुरुवात तर झाली पण केव्हापर्यंत दिलं नाही, म्हणजे पिरियड दिला नाही असं म्हणू शकतो. सो आपण इथं सिन्स यूज केला. किती महिन्यासाठी? पूर्ण 2 महिने, म्हणजे पहिल्या महिन्यात सुरुवात झाली पहिल्या दिवसापासून आणि 2 महिन्यावरून संपून गेलं, म्हणजे पूर्ण कालखंड 2 महिन्याचा, म्हणून इथं फॉर लावला. केव्हापासून? मागच्या महिन्यापासून, पण केव्हापर्यंत दिलं नाही. किती वेळेसाठी? 10 वर्षासाठी, म्हणून फॉर. केव्हापासून? जूनपासून. केव्हापासून? सकाळपासून. आणि किती मिनिटाकरिता? 5 मिनिटाकरिता, म्हणजे पिरियड दिलेला आहे. जेव्हा एक संपूर्ण पिरियड दिलेला असतो, 5 मिनिट, 2 दिवस, 10 वर्ष, 3 महिने, असा पूर्ण पिरियड दिलेला असतो तेव्हा फॉर लावायचा. आणि जेव्हा फक्त सुरुवात दिलेली असते तेव्हा सिन्स वापरायचा. आणि बाय मोस्ट ऑफ वापरतो आपण, एक तर 2 ॲक्शन असतील, एक तर फ्युचरवाले ॲक्शन पर्यंत म्हणणार किंवा च्यापर्यंत, त्या वेळेपर्यंत असं बोलायचं असेल. मी प्रॅक्टिकल सांगतो वाक्य घेऊन, टेन्शन नका घेऊ. बघा, सो हे जे इनडायरेक्ट टाइम असतात, इनडायरेक्ट टाइम का बरं नाव दिलं आपण? कारण टायमाच्या अगोदर सिन्स, फॉर आणि बाय येतो, त्याच्यामुळे इनडायरेक्ट टाइम नाव दिलं. हे जे इनडायरेक्ट टाइम असतो हा फक्त आणि फक्त आपण परफेक्ट आणि परफेक्ट कंटिन्युअस या दोनच टेन्समध्ये यूज करू शकतो. आता प्रश्न येते की मग याचा फॉर्म्युला काय आहे? याचा फॉर्म्युला काय असतो परफेक्टचं सांगतो, to have plus V3. मग समजून जायचं हा परफेक्ट टेन्स आहे. टू have म्हणजेच काय? Have, has, had, shall have, will have, याला म्हणतात टू have. आणि टू हॅवच्या नंतर कुठला फॉर्म येणे? क्रियापदाचा तिसरा form, perfect tense. Perfect continue टेन्सचा formula to have म्हणजे तोच have, has, had, shall have, will have, नंतर बीन येणे आणि नंतर क्रियापदाचा चौथा फॉर्म येणे. असं काही होत असेल तरच तुम्ही इनडायरेक्ट टाइम म्हणजेच सिन्स, फॉर, बाय आणि नंतर टाइम वापरू शकता. डायरेक्ट डायरेक्ट टाइम घेता येत नाही तुम्हाला टेन्समध्ये, सिन्स, फॉर, बाय घ्यावंच लागेल. सो फॉर्म्युला दिलेला मी शॉर्टकट बघा, to have plus V3 आणि to have plus been plus इथं काय येणार? इथं येणार V4. Okay, बस एवढंच एवढंच लक्षात ठेवायचं तुम्हाला. चला पुढे चला मग आता याची एक्झाम्पल समजून घ्या. इनडायरेक्ट टाइम कंडिशनची एक्झाम्पल कसे असतात? हॅज कोण आहे? टू have आहे. टोल्ड कोण आहे? तिसरा फॉर्म आहे. म्हणजे टेन्स कुठला आहे? परफेक्ट टेन्स आहे. परफेक्ट टेन्समध्ये काय करतो आपण? सिन्स घेऊन टाइम घेऊ शकतो. हा, पण डायरेक्ट टाइम नाही घेऊ शकत या टेन्समध्ये. टाइम घ्यायचा असेल तर सिन्स, फॉर घ्यावा लागतो. म्हणजे हे वाक्य बरोबर आहे. पुढे बघा, म्हणजे to have plus V3 घेतला म्हणून तुम्ही इनडायरेक्ट टाइम घेतला. आणखी जर पुढे गेलो आपण तर आपण असं म्हणू शकतो, हॅज, हॅज कोण आहे? तर टू have आहे. बीन कोण आहे? तर बीनच आहे.
आणि स्लीपिंग ING form हा क्रियापदाचा चौथा फॉर्म आहे. म्हणून याला म्हटलं जाते परफेक्ट कंटिन्यू टेन्स. जर हा परफेक्ट कंटिन्यू टेन्स असेल तर याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सिन्स प्लस टाइम घेऊ शकता. बस एवढंच लक्षात ठेवायचं आहे, जेणेकरून कुठलाही प्रश्न तुम्ही सेकंद सॉल्व्ह करू शकता. चला बघा आता एक्झाममध्ये प्रश्न कसे येतात. The sea blank place calm by. आता वाक्यात बाय दिला, बायच्या नंतर काय येतो? एक तर बाय असेल, एक तर सिन्स असेल, एक तर फॉर असेल. यांच्यानंतर जेव्हा टाइम येतो तर समजून जायचं, टाइम आल्यानंतर आपण फक्त दोनच टेन्स घेऊ शकतो, एक तर परफेक्ट, एक तर परफेक्ट कंटिन्यू, तिसरा टेन्स घेऊ शकत नाही. म्हणजे इथं रिकामी जागेमध्ये एक तर परफेक्ट टेन्स येणार, एक तर परफेक्ट कंटिन्यू येणार, कारण वाक्यामध्ये बाय आहे आणि बायच्या नंतर टाइम दिलेला आहे. चला बघूया मग आता आपल्याला कुठला टेन्स घ्यायचा, either perfect or perfect continue. Was, was कुठला फॉर्म आहे? To be. To बीच्या नंतर बिकम कुठला फॉर्म दिला? बिकम हा पहिला पण फॉर्म आहे आणि बिकम हा तिसरा पण फॉर्म आहे, म्हणजे ते होणार नाही, कारण आपल्याला माहित आहे आपल्याला टू have पाहिजे. काय पाहिजे आपल्याला? To have. Becomes, becomes कुठला फॉर्म आहे? पाचवा, आणि पाचवा कशात लागतो? सिम्पल. हे सुद्धा आपला आन्सर नाही आहे. विल, हा विल कोण आहे? To do form. To डूच्या नंतर बिकम कोण आहे? पहिला फॉर्म. मग असं आपण फ्युचर, सिम्पल फ्युचर सुद्धा घेणार नाही. आणखी जर पुढे गेलो आपण तर हॅड, हॅडला काय म्हणतो आपण? टू have, आणि बिकमला काय म्हणतो इथं? तिसरा फॉर्म. आता काही विद्यार्थी म्हणतील सर इथं बिकमला तुम्ही पहिला फॉर्म लिहिला आणि इथं बिकमला तिसरा फॉर्म लिहिला, असं का बरं? कारण बिकमचे फॉर्मच असतात. पहिला फॉर्म काय असतो? बिकम. दुसरा फॉर्म काय असतो? बिकेम, बिकेम. आणि तिसरा फॉर्म काय असतो परत? बिकम, बिकम, बिकेम, बिकम. म्हणजे पहिला फॉर्म आणि तिसरा फॉर्म सारखाच असतो, पण टू do नंतर पहिलाच फॉर्म येतो, मग मे बी तो पहिला असेल, आणि टू have नंतर नंतर तिसराच येतो, सो तो तिसरा असेल. So answer will be fourth. काय होणार? The sun had become calm by the end of the sun rose. म्हणजे सूर्यास्त होईपर्यंत काय झालेला असेल? जो समुद्र आहे पूर्णपणे शांत झालेला असेल. या पद्धतीचा अर्थ होतो आणि आन्सर आपलं हे असेल. क्वेश्चन नंबर सेकंड बघा. I have been studying since for 4 hours, no error. काय म्हणू शकतो अशा वाक्यामध्ये बघू आपण, समजून पण घेऊया. बघा आता मला म्हणायचं आहे, आम्हाला समजते सर की हा हॅव जो आहे हा टू have आहे, त्याच्यानंतर आम्हाला हेही समजते हा जो बीन आहे तो बीनच आहे, आम्हाला हे पण समजते हा जो स्टडिंग आहे हा V4 आहे, to have plus been plus V4 म्हणजे असं असेल तर तो परफेक्ट कंटिन्यू टेन्स असतो, आणि परफेक्ट कंटिन्यू टेन्स असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही सिन्स प्लस टाइम घेऊ शकता. त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बरोबर आहे, पण इथं चुकी काय झालेली आहे? हा एक पिरियड आहे, 4 आवर्स पिरियड, पिरियड समजते ना, पूर्ण 4 तास टाइम दिलेला आहे, सुरुवात आणि एंडिंग दोन्ही गोष्टी दिलेल्या आहेत. मग समजून घ्यायचं की इथला सिन्स चुकीचा आहे, इथं फॉर पाहिजे होता फक्त, कारण सिन्स घेतला असता 11 वाजतापासून सकाळपासून तेव्हा सिन्स करेक्ट असता, पण पूर्ण पिरियड दिलेला आहे 4 तासांचा, म्हणजे याच्यामध्ये काय झालेलं आहे? फॉर लागणार आहे, म्हणजे एरर जी होती आपली तिसऱ्या ऑप्शनमध्ये होती. चला पुढचा क्वेश्चन बघू, जेणेकरून काय होणार तुम्हाला याचा सुद्धा फुल कन्सेप्ट क्लिअर होईल तुमचा.
बघा, It is said that this room is not being open. आता याच्यात जर बघितलं एररमध्ये तर इथं फॉर दिलेला आहे बघा, फॉर आणि समोर the last 50 years हा टाइम दिलेला आहे. मग आपण म्हणणार फॉर प्लस टाइम आहे, म्हणजे याचा अर्थ तुमचं जे अँसर असेल एक तर परफेक्ट असेल, एक तर परफेक्ट कंटिन्यू असेल. बघू, समजून घेऊ कसं. तर आता इथं हा जो टेन्स वापरला त्यांनी इज, हा तर टू बी आहे, बट त्यानुसार आपल्याला काय पाहिजे होता? आपल्याला टू have पाहिजे होता. म्हणजे वाक्याची एरर आपल्याला समजत आहे. मग आपण म्हणू शकतो की या टू बीच्या ऐवजी इथं टू have पाहिजे होता, म्हणजे आपण टू have घेतला असता. टू have म्हणजेच काय? It is said that this room has not been, काय केलं असतं आपण इथं? This room has, has घेतला असता, नंतर नॉट घेतला असता, नंतर बिंगचा आपण काय केला असता? बिन केला असता. कारण बिंग लागत असतो टू बीच्या फॉर्ममध्ये आणि बिन लागत असतो टू हॅवच्या फॉर्ममध्ये. सो इथं झालं असतं वाक्य has not been open. Open म्हणजे हा पॅसेज झाला असता. म्हणजे या असं म्हटलं जाते की या दरवाजाला गेल्या 50 वर्षापासून कोणीच उघडलेलं नाही आहे, असं म्हणतो प्रेझेंटमध्ये. So answer will be second आहे. तुम्हाला समजत आहे. चला, पुढचा क्वेश्चन काय म्हणतो बघा एकदा. नेक्स्ट क्वेश्चन जर बघितला तर आपण असं म्हणू शकतो की I did not receive any letter from my parents for, इथं सुद्धा फॉर दिलेला आहे, सो फॉर आहे आणि इथं काय दिलेलं आहे? The last 2 months, म्हणजे टाइम. फॉर प्लस टाइम दिलेला आहे. फॉर प्लस टाइम असेल तर आपले दोनच टेन्स असू शकतात, एक तर परफेक्ट टेन्स म्हणजे to have plus V3, एक तर परफेक्ट कंटिन्यू टेन्स म्हणजे to have plus been plus V4. बघूया की त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने यांनी काय दिलेलं आहे. यांनी इथं डेट दिला, डेट चुकीचा आहे आणि रिसिव्ह दिला, रिसिव्ह पण चुकीचा आहे. आपल्याला करायचं आहे याचा परफेक्ट टेन्स, मीन्स आपण असं म्हणू शकतो की I have not, जसं तसा ठेवा not, I have not, रिसिव्हचा काय होणार? Received. I have not received any letter from my parents for the last 2 months. म्हणजे गेल्या 2 महिन्यापासून माझ्या पॅरेंट्सकडून आम्हाला कुठलंही पत्र मला मिळालेलं नाही आहे, असा याचा अर्थ होतो. To have plus V3 म्हणजे परफेक्ट टेन्स. म्हणजे एरर कुठे होती? पहिल्या ऑप्शनमध्ये. चला, आणखी क्वेश्चन घेऊया, समजून घेऊया की काय याच्यात दिलेलं आहे नक्कीच. Nalini says she is living in Chennai since 1991. Nalini म्हणते की ते 1991 पासून कुठे राहते, ज्या कुठे राहत आलेली आहे? चेन्नईमध्ये. सो हा प्रेझेंट आहे, तर ऑब्विसली आपण याला सुद्धा प्रेझेंट ठेवण्याचा प्रयत्न करू. मग कसं करणार बघा आता. सो इथं सिन्स आहे आणि सिन्सच्या नंतर टाइम आहे. म्हणजे वाक्यामध्ये जेव्हा सिन्स येतो आणि त्याच्यानंतर जेव्हा टाइम येतो, समजून जायचं दोनच टेन्स वापरू शकतो, either perfect or perfect continuous, हे दोनच टेन्स यूज करू शकतो. मग याला जर आपल्याला परफेक्ट किंवा परफेक्ट कंटिन्यू करण्यासाठी इथचा हॅज करावा लागेल, ओके. आणि इथं नंतर आणखी एक बीन घ्यावा लागेल, हॅज बीन लिव्हिंग, V4 तर समोर दिलेलाच आहे. So has been living, Nalini says she has been living in Chennai since 1991. Nalini म्हणते की 1999 पासून ती इथं, म्हणजे इथं म्हणजे कुठे? चेन्नईमध्ये राहत आलेली आहे, म्हणजे राहत आहे.
सो एरर जी होती ती सेकंडमध्ये होती. तुम्हाला वाटतं की सर मला लेटेस्ट प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे पूर्ण 2023चे, पूर्ण 2024चे आणि पूर्ण 2025चे हे सर्व सॉल्व्ह करायचे आहेत, किंवा हे जे राहिलेले क्वेश्चन्स आहेत हे पण सॉल्व्ह करायचे आहेत, मला याची PDF notes पण पाहिजे, मला टेस्ट सिरीज पण पाहिजे आणि मला ऑल इन वन तुमची पर्सनल गायडन्स पाहिजे. तर आपण याच्यामध्ये तर तुम्हाला माहिती आहे 2023 पर्यंतच दिले, मी 2024, 2025 आणि इवन याच्यानंतर होणाऱ्या सर्व एक्झाम लेटेस्ट ह्या सर्व प्रश्नपत्रिकाचा अनालिसिस तुम्हाला या बॅचमध्ये प्रोव्हाइड करतो की जी आपली फ्री ऑफ कॉस्ट बॅच आहे. याच्यामध्ये ॲज ऑफ now 1000 plus questions आहेत, आणखी 1000 2024 आणि 2025चे ॲड होत आहेत, म्हणजे जवळपास तुमच्याकडून 2000 प्लस प्रश्न या 100 Rules मधून सॉल्व्ह करून घेत आहे. म्हणजे पर याच्यामध्ये 20-20 क्वेश्चन, मग तुम्ही बिलीव्ह करू शकता. याच्यामध्ये नो रिझल्ट नो फीज आहे, कारण मला माहीत आहे एकदा का आपण एवढे प्रश्न सॉल्व्ह केले तुमचा 100% इंग्लिशमध्ये रिझल्ट येतो. बाकीच्या विषयामध्ये I don't know, मी तुमची पर्सनल इंग्लिशमधली गॅरंटी घेऊ शकतो. सो आपला बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स आहे की ज्याच्यामध्ये MPSC, TCS, IBPS, English speaking, even तुम्ही स्कूल कॉलेजेस भारतातली कुठली एक्झाम द्या, सर्वांसाठी चालणारा कोर्स म्हणजे बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स आहे जो तुम्ही जॉईन करू शकता. आणि हा अगदी झिरोपासून आहे तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत याच्यामध्ये स्पेलिंग बनवणे, वाक्य बनवणे, वोकॅब ट्रिक्स, ग्रामर ट्रिक्स, MPSCचं इंग्लिश वेगळं, TCSचं इंग्लिश वेगळं, IBPSचं वेगळं, त्याच्यानंतर स्पोकन इंग्लिश. आणि याच्या व्यतिरिक्तही तुम्हाला वाटतं की सर हे तर माझं 12वीचं आहे, सर हे तर माझं जनरल इंग्लिश आहे, हे ऑल इन वन याच्यात कव्हर आहे. डे बाय डे याच्यामध्ये आम्ही इम्प्रुव्हमेंट करत आहे, एवढेच कोर्सेस नाही आहेत. चालेल. सो इंग्लिशमध्ये मास्टर व्हायचं असेल तर आपला one of the best course म्हणजे बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स. चालेल, थांबूया आपण आता. याच्यामध्ये सर्व काही तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. सो भेटूया एक नवीन लेक्चरमध्ये. Till then bye, take care, thank you so much.